सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश सन्माननीय न्यायमूर्ती भूषण गवई साहेब यांच्या प्रतिमेची संपूर्ण मातंग समाजाने परभणी शहरातून भव्य मिरवणूक काढून त्यांचा गौरव केला आहे. न्यायमूर्ती गवई साहेब यांनी तळागाळातील जातींना सेवेत संधी मिळावी आणि हा समूह खऱ्या अर्थाने उन्नत व्हावा या हेतूने अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाचा निर्णय दिलेला आहे. दरम्यान सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांचा अवमान करण्याच्या उद्देशाने एका माथेफिरू वकिलाने सर्वोच्च न्यायालयात त्यांच्यावर बूट फिरकावून त्यांचा अवमान केला. त्या प्रवृत्तीला चोख प्रत्युत्तर म्हणून परभणी जिल्ह्यातील संपूर्ण मातंग समाजाने एक प्रकारे सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांचा सन्मान व गौरवच केलेला आहे. न्यायमूर्ती गवई साहेब यांनी खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची विचारधारा सत्यात उतरवलेली आहे. तळागाळातील वंचित जातीच्या न्यायासाठी डॉक्टर बाबासाहेबांनंतर त्यांचा विचार वास्तवात रुजविण्याचे काम भूषण गवई साहेब यांनी केलेले आहे आणि हे काम ऐतिहासिकच आहे असे असल्याची प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्रभर आणि देशभर उमटत आहे. अनुसूचित जातीच्या आरक्षणाचे वर्गीकरण व्हावे यासाठी परभणी येथील कॉम्रेड गणपत भिसे व त्यांचे सहकारी हा लढा गेले कित्येक वर्ष लढत आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातील मातंग समाजाच्या अनेक संघटना, अनेक नेते, कार्यकर्ते, विचारवंत या आरक्षण वर्गीकरणासाठी आटोकाट प्रयत्न करत होते व करत आहेत. दरम्यान भूषण गवई साहेब यांनी या गोष्टीचा सकारात्मक विचार करून अनुसूचित जातीच्या आरक्षणाचे वर्गीकरण झाले पाहिजे असा निर्णय दिलेला आहे. त्यामुळे संपूर्ण मातंग समाजासाठी सरन्यायाधीश भूषण गवई साहेब हे अत्यंत भूषणावह आहेत व जिव्हाळ्याचा विषय असल्याचे मातंग समाजामध्ये बोलले जात आहे. त्यामुळे त्यांच्या सन्मानार्थ त्यांच्या प्रतिमेची मिरवणूक काढून त्यांना संपूर्ण मातंग समाजाने त्यांचा गौरवच केलेला आहे. त्यामुळे मी विजय क्षीरसागर आपणास अशी विनंती करतो की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावा व या चॅनलला लाईक करावं, शेअर करावं ही विनंती. एक बातमी नेक बातमी, N three news network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.